दिंडोरी वृत्तांत न्यूज, वेध नव्या युगाचा. मोफत रुग्णवाहिका सेवेमुळे सत्तावीस हजाराहून अधिक रुग्णांचे प्राण वाचले. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान यांच्या प्रेरणेतून पंचवीस जुलै दोन हजार दहा पासून सुरू करण्यात आलेली मोफत रुग्णवाहिका सेवा आज महाराष्ट्रात जीवनदायिनी ठरत आहे. मागील पंधरा वर्षापासून राज्यातील विविध महामार्गावर त्रेपन्न रुग्णवाहिका कार्यरत असून या सेवेमुळे आतापर्यंत सुमारे सत्तावीस हजार सहाशे सत्तेचाळीस रुग्णांचे प्राण वाचले. या सेवेमुळे अपघातग्रस्त, गंभीर आजाराने त्रस्त तसेच तातडीच्या वैद्यकीय मदतीसाठी गरजू रुग्णांना त्वरित उपचार केंद्रात पोहोचविले जात आहे. ही सेवा पूर्णपणे मोफत असून चोवीस तास उपलब्ध आहे. रुग्णवाहिका चालक व सहाय्यक यांचे प्रशिक्षण, वेळेवर सेवा तसेच सेवा क्षेत्रातील समर्पण यामुळे नरेंद्र महाराज यांचा उपक्रम एक प्रशंसनीय आणि अनुकरणीय उदाहरण ठरलाय. ग्रामीण भागातील रुग्णांसाठी ही सेवा वरदान ठरली असून अनेकांनी याचा लाभ घेतलाय. समाजहितासाठी सुरू ठेवलेला हा उपक्रम भविष्यातही अधिक व्यापक स्वरूपात राबविण्याचा संकल्पही सेवाभावी संस्थेने व्यक्त केलाय. यावेळी वणी सापुतारा महामार्गावरील चौसाळे येथे नव्याने रुग्णवाहिका सेवा सुरू केल्याने महामार्गावरील नेहमी होणारे अपघात जीव गमवावा लागत होता, परंतु यामुळे अनेक रुग्णांचे जीव वाचणार आहेत. फक्त ही रुग्णवाहिका महामार्गावरील छोटे मोठे अपघात होत असतात, त्यांना वेळेवर उपचार होण्यासाठी ही रुग्णवाहिका सेवा देत असते. यामध्ये फक्त वाहन चालक ही पूर्ण सेवा देत असतो. सदर वाहन हे महामार्गावरील चौसाळे फाटा येथे चोवीस तास सेवा देण्यासाठी उपस्थित राहते. सुरगाणा तालुक्यात एकशे आठ सेवेचा बोजबारा आहे. ही माहिती संस्थानाला प्रसारमाध्यमातून मिळाली, त्यामुळे त्याची दखल घेत बोरगाव सापुतारा राष्ट्रीय महामार्गावर रुग्णवाहिका सेवा मोफत सुरू करण्यात आली आहे. यामुळे अनेकांचे जीव वाचणार आहेत. परशुराम वाघमारे, सामाजिक कार्यकर्ता. संपादक लक्ष्मण बागुल, सुरगाणा.